नमस्कार, चला मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवूया. तर आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा माझ्या मुलांना असा नाश्ता करावाच लागतो. एकतर मॅगी किंवा पास्ता किंवा नूडल्स काहीतरी बनवावंच लागतं. तर चला या आठ आठवड्यात मी पास्ता बनवला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. खूप सोपी पद्धत आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण त्यानिमित्तानं भाज्या पण मुलं खातात. तर त्यासाठी काय घेतलं, एक भांडं घेतलं, पातेलं. त्या पातेल्यामध्ये पाणी ओतलं. पाणी छान उकळी आली पाण्याला की जो काय आपण पास्ता बनवणार आहे, तर मी पावशेर होता पास्ता माझ्याकडे, तर पावशेरमधला अर्धा पावच फक्त बनवणार आहे. तर तेवढा पास्ता मी आता अर्धा पाव आपल्या पातेल्यामध्ये गरम पाण्यामध्ये उकळायला टाकलेला आहे. तर त्याला एक दोन उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर हलवायचं चमच्याच्या साह्यानं, म्हणजे चिकट चिकटलं जाणार नाही पातेल्याला. त्यानंतर हलवल्यानंतर आपण चेक करायचं थोड्या एक पाच मिनिट मिनटाच्या आत, म्हणजे दोन मिनटाच्या आतच शिजून तयार होतो, कारण पाणी उकळलेलं असतं ना, अशा वेळेला पास्ता लगेच शिजला जातो. तर उकळल्यानंतर पाणी आपण पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि एखादी चाळणी घ्यायची. चाळणीमध्ये पूर्ण पाणी निथळलं जातं. अशा वेळेला पास्ता ओतून घ्यायचा चाळणीमध्ये आणि जर चिकटल्यासारखं वाटत असेल तर त्याच्यावरती थोडंसं थंड पाणी टाकून घ्या, मग एकमेकांपासून ते चिकटलेलं निघू शकतं. अशा पद्धतीने साईडला ठेवून द्यायचं पाणी नितळायला. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्याला कांदा घ्यायचा, एक कांदा घ्यायचा, तो छान असा बारीक करून घ्यायचा. त्यानंतर एक शिमला मिरची घ्यायची, तीसुद्धा छान बारीक करून घ्यायची. म्हणजे कसं मोठी असेल तर मुलं काढून टाकतात अशा वेळेला, म्हणून आपण एकदम बारीक पीसमध्ये कट करून घ्यायचं. त्यानंतर एक टोमॅटो घ्यायचा, तो सुद्धा एकदम छान असं बारीक करायचा. एकदम छान असं भाजून घ्यायचं की मुलांना काढतासुद्धा आलं नाही पाहिजे. त्यासाठी आपण एकदम छान असा कांदा आहे ना खरपूस रंगावरती छान असा भाजून घ्यायचा. त्यानंतर शिमला मिरची आणि टोमॅटो हे दोन्हीसुद्धा जिन्नस आपल्याला छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे मुलांना काढता येणार नाही. जर मोठे मोठे पीस असतील ना तर मुले लगेच वेचून बाहेर काढतात. तर कसं आहे, मुलांना सगळ्या भाज्यासुद्धा त्यांना पौष्टिक आहेत, तर त्यासुद्धा त्यांनी खाल्ल्या पाहिजेत असं वाटत असतं ना आपल्याला. तर अशा वेळेला ह्या पद्धतीनं त्यांना बनवून दिलं ना तर ती भाज्यासुद्धा पास्त्यासोबत खाऊ शकतात. तर आपल्याला भाज्या आहेत ना, झाकण ठेवायचं, कारण तेल सगळं बाहेर उडलं जातं. अशा वेळेला झाकण ठेवायचं आणि छानसं वाफवून घ्यायचं. भाज्या वाफवल्यानंतर आपल्याला मसाला ॲड करायचा आहे. तर आपला जो काही पास्ता मसाला भेटतो आपल्याला मार्केटमध्ये, तो मास पास्ता मसाला आहे ना, एक पॅकेट, ते पूर्ण एक पॅकेट मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याकडं सॉसेस असतात, रेड चिली, ग्रीन चिली, त्यानंतर पास्ता सॉस. तर तुमच्या आवडीप्रमाणे सॉसेस ॲड करू शकता. आता माझ्या मुलांना जास्त तिखट नाही आवडत, त्याच्यामुळे मी फक्त पास्ता सॉस ॲड करणार आहे. तर तो सॅस सॉस याच्यामध्येच ॲड करणार आणि त्यानंतर बघू शकता, त्यानंतर आपला जो आहे पास्ता नितळायला ठेवला आहे ना चाळणीमध्ये, तो याच्यामध्ये ॲड करून घेणार आणि हलवून घ्यायचं. आणि चवीनुसार मीठसुद्धा मगाशी ॲड केलेलं आहे भाज्यांमध्ये. तर आता परतून घ्यायचं, फक्त हलवून घ्यायचं. सगळा मसाला भाज्या एकत्र करून घ्यायच्या पास्त्यामध्ये आणि तयार आहे आपला हा दोन मिनटात एकदम छान असा हेल्दी पास्ता तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट म करून सांगा मला कसा झाला आहे पास्ता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या लहान मुलांसोबत शेअर करू शकता, जर आवडत असेल तुम्हाला पास्ता तर.
आणि छान असा आपला पास्ता तयार झाला आहे. तर हे बघा, या पद्धतीनं मी तुम्हाला काढून दाखवते. खूप सुंदर असा पास्त्याचा कलर वगैरे खूप छान आलेला आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे आणि तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद.